हाय, गुड मॉर्निंग, नमस्कार सगळ्यांना. मीनाज फॅमिलीमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मीनाज फॅमिली चॅनलचं नाव आहे Meena Kale, आता केलेलं आहे. तर सकाळ सकाळचं टायमिंग आणि पाण्यात भाजी धुवायला टाकलेली आहे. भाजी कुठली आहे तुमच्या लक्षात आलं असणार, तर आहे शेपूची भाजी. आणि ही पाण्यात चांगली धुवून घेतलेली आहे, दोन पाण्याने धुतले. चला आता आपल्याला बनवायची आहे भाजी. असा ह्या फिल्टरच्या पाण्याचा जे पाणी पडतंय त्याचा उपयोग पण होतोय बघा. दोन पाण्याने मस्त भाजी अशी धुवून घेतलेली आहे मी सगळी. आणि आपल्याला बनवायची आता ही शेपूची भाजी. तर भाजी इतर वेळी 10 रुपयाला येते आणि ही काल पेंडी आणलेली आहे बाजारातनं 30 रुपयाला. चला तर मग आता भाजी घेतली आणि जाऊन आता आपण ही बनवायची आहे. आणली भाजी घरात आता. तोपर्यंत ही पाणी नितळते ह्याच्यातलं, जाळीत ठेवली अशी मी. तोपर्यंत त्याची तयारी करूया. बाकीचं काय लागतंय ते, लसूण, डाळ, हिरवी मिरची. तर आता त्याची पुढची तयारी करूया आपण. चला तर मग सुरू करूया आपण. आता साहित्य घेऊया. तर त्याच्यात टाकायला पहिले घेतलेले आहेत एक तांदूळ मुठभर घेतलेले आहेत. भाजी धुवून आणली स्वच्छ मी. थोडी तुरीची डाळ घेतली मी आणि थोडीशी त्याच्यात मुगाची. आधी या डाळी सगळ्या एवढे डाळ आपण शेपूच्या भाजीला घालणार आहे. तर तांदळामुळे आणि या डाळींच्यामुळे भाजी चांगली लागते. आणि हे पहिले एका पाण्याने धुवून घ्यायचं आणि पाणी न ठेवता डाळी तशीच ती करायची. त्याच्यात मी पाणी काढून टाकते त्यातलं. ही डाळीत आता पाणी न सोडता अशीच ठेवायची आहे एक 5 मिनटं. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर 4 हिरव्या मिरच्या घेतलेत, ते आपण आधी चिरून घेऊया बारीक. थोडासा खरडा पण घालणार आहे मी, ठेचा बनवलेला तो पण. हे हिरव्या मिरच्या आणि ही आपली स्वच्छ धुवून घेतलेली शेपूची भाजी ही बारीक चिरून घेते मी आता. जितकी बारीक करता येईल तितकी चिरून घ्यायची. आणि इतर वेळी भाजी ही 10 रुपयाला पेंडी असते. आज काल बाजारात होती ती 30 रुपयाला पेंडी, ही 50च्या 2. तर 30 रुपयाची एकच पेंडी आणली मी. अजून राहिलेली भाजी पण चिरायची, ते पण चिरून घेते. आणि कोकणात तर ही शेपूची भाजी जास्त खात नाही आहेत कोण, बरेच जणांना माहीतच नाही आहे भाजी. ही घाटावरची भाजी आहे. पण आम्हाला ती अशी मिळते इकडे बाजारात येते. बघा, आधी स्वच्छ धुतली 2 पाण्याने आणि आता बारीक चिरून घेतली. आता आपल्याला ह्याला फोडणी घालायची, फोडणीची तयारी करूया. तर मी गॅस चालू केला आहे, कढई ठेवली, गरम झाली आहे. पहिलं तर तेल टाकून घेऊया. तेल चांगलं आपलं गरम झालं की त्याच्यात चिरून घेतलेली हिरवी मिरची, त्याच्यातच मी जिरे आणि लसूण बारीक करून घेतलेला तो टाकायचा. आणि जो मी ठेचा बनवलेला आहे मिरचीचा तो पण जरासा टाकणार आहे ह्याच्यात, कारण ही भाजी जितकी तिखट असेल तितकी चांगली लागते. हे बघा, हिरवी मिरचीचा ठेचा थोडासा, असं ह्या भाजीला तिखटपणा जरा चांगला लागतो म्हणून मग ठेचा पण घातलेला आहे. तर आता तेलात चांगले हे भाजून घ्यायचं.
सकाळची डब्याची भाजी झालेली आहे नक्षत्राची, डाळ केलेली तिला मुगाची, आणि आम्हाला दुपारी जेवायला आता ही चाललेली आहे शेपूची भाजी. तर आता आपली भाजी चांगलं लसूण आणि ते सगळं भाजलेलं आहे. त्याच्यात आता आपण धुवून घेतलेली डाळ टाकायची. जरा तेलात मिक्स करून घ्यायची. त्याच्यातच आता शेंगदाण्याचं कूट केलेलं आहे बारीक माझ्याकडे, ते टाकते एक 4 चमचे, 4 ते 5 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकले, कारण त्याच्यामुळे टेस्ट येते भाजीला चांगली. हिरवी मिरची घातलेलीच आहे, जिऱ्याचा वास लसणाचा वास येतो भाजीला चांगला. आणि हे आता जरा तेलात मिक्स करून घेतलं थोडं, तर आपण आता ही आपली भाजी टाकायची चिरून घेतलेली. मीठ नंतर टाकायचं आहे आपण, तर थोडंसं पाणी टाकूया. आणि आता ही चांगली मिक्स करूया डाळ आणि ते सगळं लसणाचं, जिरे लसूण फोडणी घातलेली आपली मिरचीचा ठसका उठतो, चांगले भाजलेलं आहे ते. तर ही चांगली आता भाजी शिजवून घ्यायची पाणी आटेपर्यंत ह्याच्यातलं, आणि एक 5 मिनिटांनी मीठ टाकायचं, कारण शिजून भाजी कमी होते, त्यामुळे मग आपलं जादा होऊ शकते त्याच्यात मीठ. तर बघा शेपूची भाजी तयार झालेली आहे, छानपैकी दिसते. तयार म्हणजे शिजायला टाकून झालेली आहे, अजून शिजायला तिला लागणार आहे एक 10 ते 15 मिनटं चांगली शिजवून घ्यायची आहे. पाणी शिजण्यापुरतं सोडले अगदी, याच्यात दिसतंय तुम्हाला. हे सगळं आटवून घ्यायचं आहे पाणी आपल्याला, म्हणजे ती भाजी शिजताना तेवढं लागणारच आहे ते डाळीला आणि भाजीला.
चला तर मग आता ही शिजत ठेवते मी, झाकून ठेवते याच्यावर. 5 मिनटं झालेले आहेत. भाजी जरा उघडून बघूया आपण आणि मीठ टाकून घेऊया. तर भाजीतलं पाणी सगळं आटलेलं आहे. भाजी बघा कशी सुकी सुकी झाली अशी आणि तेवढे पाण्यातच भाजी शिजलेली आहे चांगली. तर आता आपण मीठ टाकायचं याच्यात. चवीनुसार मीठ आणि त्या खरड्यात पण घातलेलं आहे मीठ, त्यामुळे जरा टाकताना कमीच टाकायचं. आणि परत एकदम बारीक गॅसवर झाकून ठेवायची आणि मीठ आणि ते सगळं त्याला लागून राहते. तर आपली ही भाजी 5 मिनटासाठी आता परत झाकते आणि मग खाण्यासाठी तयार. गरमागरम शेपूची भाजी. तर मीठ टाकल्यावर झाकून ठेवलेली भाजी आणि बघा कशी शिजलेली आहे छानशी आणि खाण्यासाठी तयार शेपूची भाजी. असा ह्या पद्धतीने करून बघा, एकदम टेस्टी आणि आवडेल सगळ्यांना अशी भाजी ही आहे. आणि शिजल्यावर ही थोडीशीच होते, त्यामुळे 2 पेंड्या घेतल्या तरी चालते आपल्याला 1-2 वेळा 4 माणसांना पुरण्यासाठी. तर बघा ही अशी खाण्यासाठी गरमागरम भाजी आपली रेडी आहे.